ते वंग त्या अँगल मध्ये.
बघा मित्रांनो, खोंड भरायचं चालू आहे.
नाही ते हे वरचं अँगल आहे का ना मधला अँगल आहे का ना तुझ्या मोहर ते थोडा पैसे अँगल मधून.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओ मध्ये आणि ब्लॉग मध्ये आज सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघितला असेल, तर आज आपण चाललेलो आहे मित्रांनो उद्या बैल पोळा आहे. तर आपण मित्रांनो एक खोंड आणणार दुसरा आहे, तर आपण खोंड आणायला चाललेलो आहे. तर नक्कीच असा व्हिडिओ बघा, तुम्ही पाहू शकता आता टमटम मध्ये आणायला चाललोय. त्या साईडला बघा, आपली सर्व पोर आपली बसलेले त्या साईडला. त्या साईडला बघा, इथे एक बसलाय, त्या साईडला टॉर्च लावलाय कारण इथे लाईट नसल्यामुळे. आणि इथे एक जण आहे आणि पुढे पण आहे, तुम्ही पुढे बघा, पुढे पण बसलेले आहे सर्वजण. पुढे तिघ जण आहेत आणि आम्ही इथे चार जण आहेत मित्रांनो, सात जण आम्ही आहेत. तर आता सध्या चाललो आहे मी बैल आणायला आणि असाच कंटिन्यू व्हिडिओ बघत जावा. तर आपल्याला शेवटपर्यंत मित्रांनो व्हिडिओ बघायला विसरू नका, कारण की शेवटपर्यंत मित्रांनो खूप मजा येणार आहे आजच्या ब्लॉग मध्ये. आपला ब्लॉग असणार आहे मित्रांनो आज, खरंच उद्या बैल पोळ्यामुळे आम्ही आपण चाललो आहे, सगळी आमची टीम आहे ना, तर बैल आणायला चाललोय. तर आता शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका. तर तुम्हाला दाखवणार नक्की कुठलं खोंड आहे. आणि मित्रांनो दोन आहेत, त्या दोन पैकी आपल्याला एक आणायचा आहे उद्या बैल पोळ्याला. तर नक्कीच कंटिन्यू असा व्हिडिओ बघाय विसरू नका. तर चला मित्रांनो, मित्रांनो आता सध्या आपण आलेलो आहे, तुम्ही पाहू शकता, तुम्हाला दाखवतो की बघा दोन्ही तर खोंड आहेत त्या साईडला, तुम्हाला दाखवतो. बघा, ही एक खोंड आहे.
ए, बरं कुठं
आणि मित्रांनो खोंड बघा तुम्ही कसं आहे.
बंद करा.
आणि या साईडला एक आहे. तर आता बघा, तर मित्रांनो असं आम्ही सर्व टीम आलेला आहे. तर न्यायला तुम्ही पाहू शकता त्या साईडला मित्रांनो आहे. तर आता आपल्याला न्यायचा आहे, तुम्ही पाहू शकता. चला मित्रांनो, असंच ब्लॉग कंटिन्यू बघाय विसरू नका. तर सर्व आपली टीम आहे इकडे बघा, सर्वजण आलेले आहेत. तर बैलांना हे बघा, या साईडला बघा, हा का हा का इकडं या साईडला आहे, तुम्ही पाहू शकता कसं आहे मित्रांनो. बघा मित्रांनो कसं दिसतंय या साईडला, कसे खात्यात बघा मित्रांनो. तर आता आपल्याला ऍक्च्युली न्यायचं आहे, तुम्ही बघा मित्रांनो कसं दिसतोय बघा खात्यात, बघा कसं खात्यात.
अरे हे कुठं भरायचं कुठं बघ की. ही बारकं म्हणजे लयच बारकं आहे, त्याला अजून शिंग बी नाही ती.
हम्म लय बारक हे आहे मधलं,
ही मधला भारी आहे.
हा साईडला. हम्म हे मोठं नाही.
आहे की आली तुला नाही की आणलं त्याला भरून देऊ दे.
तर मित्रांनो बघा हंडी नको.
तलवार तलवार हे होणार.
चालवले मित्रांनो. खोंड बघा करतोय मित्रांनो. चाललेलं आहे आता आपण बघा. नीट जरा योगेश.
ओढतंय आता.
हा हा सवय त्यांना रोजची असले जास्त म्हणल्यावर. हे बघा मित्रांनो, तसा त्या चालवलाय तर कसा करतोय बघा मित्रांनो. दोघ जण धरलाय. कसा आहे मित्रांनो तब्येत बिब्येत कसं काय बघा त्या साईडला. हा ठीक आहे. इकडे मित्रांनो चालवले आता भरायला. हे बघा टमटम इकडे लावले
नाही काय जायची गरज.
बघा मित्रांनो. चढवायचं चालू आहे आता.
जाऊ जाऊ जातो जातो. ओके ओके.
उतरा तो नाही कसं सरळ मागे घेऊ का?
नाही नाही, गाडी एक वासरं धरायचं ना, एक जण इकडे निघायचं, एक वासरं मागं ठेवायचं.
त्या हा पाठीमाग
माग इथं पुढं मागून मागे यावं लागेल.
हा एका कोपऱ्यात साईडने बांधायचा म्हणजे दाव.
बाहेर नाही येत, बाहेर का बांधाय?
आड्या नेताना बांधतो असं बांधती
नाही म्हटलेलं आहे बरोबर त्याला बांधायला नाही काय होत.
तू इकडे.
तेवढं
आड
बघा
बघा मित्रांनो कोंड भरायचं चालू आहे.
कुठनं घ्यायचं?
ही हे वरच्या अँगल का ना मधला अँगल आहे का ना तुझ्या मोर, त्या तोंडा पैसे अँगल मध्ये
<laughs> आम्ही टपा बसलोय, हे पाहू शकता इकडं आम्ही सर्वजण टपा बसलोय मित्रांनो. बैल आणलेला आहे. तिकडे एक शेतकरी आहे बघा, खाली तुम्हाला दाखवतो खाली इथं बघा, इथं हा का कसा बघतोय बघा. इकडे बघा पाठीमाग कसा उभा राहिलाय बघा मित्रांनो. आम्ही टपा बसलोय तिघ जण या साईडला बघा. तर बघा या साईडला आणलेला आहे आपण खोंड आणले मित्रांनो, आपण आणलेला आहे पाहू शकतो तुम्ही. आता उतरायचं चालले आता. हे बघा सर्व पोर बिर इकडे आपले आलेले आहेत. पाहू शकता आपण टप्पावर बसलेलो. आणि इथं बघा आता काढायचं आपल्याला पोपट नाव आहे, पाहू शकता. आता उतरायचं चाललंय खाली. तर कसं आहे बघा उद्या मित्रांनो नियोजन आपलं ते पाहू शकता
वीर आहे तिथं
साईडला. तर तर चला मित्रांनो.
तर मित्रांनो आता बैल खाली उतरलेला आहे, उतरवते ते. तर मित्रांनो बघितलं असेल तुम्ही बघा बघा कसं हे करतोय. डायरेक्ट उडी हाणली टमटम मधून. जरा बैल रागीटच बैल आहे जरा, त्याला लय त्याच्या समोर लय कालवा केला का नाही, लय कालवा केला का नाही का असं करते ती. लय कालवा केला किती बेहतर डायरेक्ट बघा रागीट आहे बैल. बघा बघा कसं करतोय बघा. आता उद्या तर खरी मजा येणार आहे. बाजार बाजार तळाला लय मजा येणार आहे. इथं विहीर आहे म्हणून दमादमान चालवलं.
गोंधर की गोंधर की.
कुठं बांधायचं?
इथे विशाल शेटनी दाव धरलंय आणि
ते पिठं तर
मग दुसरे मेघ ठोकायला चालले. पहिले ठोकलेली एक होती.
हा ना की हा ना योग्य तरी ती
ह्या पॉप ह्या पहिलं तर नाव पोपटे पोपटे.
बारकी नाही होय.
अयो का इथे एक आहे. अयो का इथे.
इथं रावलेली मी एका नाहीत ना निघायच्या.
मित्रांनो, भाग वन होता आणि भाग टू पण लवकरच येईल, तर ती पण बघायला विसरू नका. तर आजचा मित्रांनो एवढाच व्हिडिओ होता आणि नक्कीच आपण बैल पोळ्याचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. भाग वन आहे, भाग टू लवकरच येईल आपल्या चॅनलवर. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि साईडचे बेल आयकनही दाबा.